नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी वांग्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे गावरान वांगी घेतलेले आहेत आणि मी गावाला गेले होते तिकडून हे वांगे आणलेले आहेत. गावचे वांगे खूप चवदार लागतात. चला तर आता मी याचे देठे काढून घेत आहे. बघा, अशा प्रकारे मी त्याचे देठे काढून घेतलेले आहेत आणि चार भाग केलेले आहेत. आपल्याला सुक्कं वांग बनवायचं आहे. चला तर आता गॅसवर कढई ठेवली आहे आणि इथे मी मसाले घेतलेले आहेत. धने पावडर, मीठ, घरचा मसाला, लाल तिखट, शेंगदाणा शेंगदाणा कूट आणि हळद. चला तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. थोडीशी मोहरी टाकून देतीये, थोडा कढीपत्ता टाकतीये आणि कांदा आणि टोमॅटो लगेचच टाकून देऊया आपण आणि छानसं परतून घेऊया. मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण हे मसाले सर्व मी मिक्स करणार आहे, कारण आपल्याला वांग्याच्या चिरा केलेल्या त्यामध्ये भरायचे आहेत. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपण एक चमचाभर तेल टाकून मसाला ओला करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आणि तो मसाला आपल्याला सर्व वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. खूप छान लागते ही वांग्याची भाजी. आता सर्व मसाला मी भरून घेतलेला आहे वांग्यामध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप चविष्ट वांग लागतं हे आणि सुक्कं बनवायचं आहे. चला, कांदा टोमॅटो बारीक झालेला आहे, मस्त मॅश. आपण लगेचच वांगे टाकून दिलेले आहेत त्यामध्ये. हे छानसे एक मिनिट आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. आणि एक ग्लास पाणी टाकून देऊया त्यामध्ये.
बघा मस्त परतून झालेला आहे. चला तर इथे मी एक ग्लास पाणी टाकून दिलेलं आहे आणि सर्व बाजूने हलवून आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला बारीक गॅस करूनच ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं वांग सुक्कं होईल. चला तर बघूया आपण आपलं वांग्याची भाजी झाली की नाही. वाव, किती सुक्की भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मी सर्व करून घेतलेलं आहे. किती गाळ झालेला आहे आपलं वांग आणि भाजी तर एकदम सुरेख झालेली आहे. तुम्हाला जर माझी वांग्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त भाकरीबरोबर भाताबरोबर ही वांग्याची भाजी छान लागते. तुम्ही पण अशा प्रकारे वांग्याची भाजी बनवून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा.